महिलेने चक्क बिबट्याला राखी बांधली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने भारतातील असाच एक हृदयस्पर्शी व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप जास्त व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये एक महिला रक्षाबंधनाचा दिवस साजरा करताना दिसून येत आहे, पण कोणत्या व्यक्तीसोबत नाही, तर चक्क एका घायाळ बिबट्या तिने आपला भाऊ म्हणत त्याला राखी बांधताना ती व्हिडिओ दिसून आली आहे. बिबट्यासारखा धोकादायक शिकारी, ज्याला पाहताच लोक पळू लागतात, अशा जंगलातील शिकाऱ्याला महिला राखी बांधत असल्याचे पाहून सर्वच अवाक झाले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की हे दृश्य भावनिक वाटत असले तरी ते अत्यंत धोकादायक आहे. बिबट्यासारखे वन्य प्राणी कधीही हल्ला करू शकतात. सध्या विभागाने परिसरात देखरेख वाढवली आहे आणि बिबट्याला सुरक्षित ठिकाणी हलवण्याची तयारी करत आहेत.